Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मुलांची स्मरणशक्ति वाढवण्यासाठी घरगुती सोपे उपाय काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
मुलांच्या लक्षात रहात नाही, करा स्मरणशक्ति वाढवण्यासाठी घरगुती उपाय. जर आपल्या मुलांची स्मरणशक्ति कमजोर आहे त्यामुळे तुम्ही परेशान आहात तर सोपे घरगुती उपाय त्यांच्या रोजच्या जीवनामध्ये शामिल करून ह्या समस्या दूर होतील. काही मुलांची लहानपणापासूनच स्मरणशक्ति कमजोर असते. ते लहानपणापासूनच सारखे विसरत असतात. त्यांना अक्षर लक्षात ठेवायला त्रास होतो. मग सुरुवातीला आई-वडील ह्याकडे दुर्लक्ष करतात. मग जेव्हा हळूहळू ही समस्या वाढायला लागते तेव्हा हा विषय चिंतेचा बनतो. जर आपण सुरुवातीपासूनच या समस्यांकडे लक्ष दिले तर गंभीर समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. आज आपण ह्या लेखामध्ये मुलांची स्मरणशक्ति वाढवण्यासाठी काही घरगुती सोपे उपाय कसे करायचे ते पाहूया. हे सोपे घरगुती उपाय नक्की कामाला येतील व आपल्या मुलांची स्मरणशक्ति वाढवून त्याचा फायदा होईल. चला तर मग आपण बघूया मुलांची स्मरणशक्ति वाढवण्यासाठी कोणते घरगुती उपाय आहेत. मुलांची नीट झोप होणे जरुरीचे आहे. मुलांची झोप नीट झाली तर त्यांच्या स्मरणशक्तीमध्ये वाढ होते. मुलं जेव्हा झोपेत असतात तेव्हा विचार करणे, समजून घेणे व लक्षात ठेवण्याची शक्ती आपोआप वाढते. त्यासाठी मुलांना शांतपणे झोपून द्यावे व त्यांची झोप पूर्ण होऊ द्यावी. पोषक तत्वांची पूर्ती करा. मुलांच्या डाएटमध्ये बदल करून त्यांची स्मरणशक्ति वाढवू शकतो. काही रिसर्चमध्ये असे म्हणतात की मुलांच्या रोजच्या खाण्यापिण्यामध्ये च्या सवयीमध्ये vitamin D, vitamin B, B12, B6, iron व आयोडीन शामिल केले तर त्याचबरोबर अँटीऑक्सिडंट तत्व मुलांच्या डाएटमध्ये जोडले तर त्याची विचार करण्याची व समजण्याची शक्ती आपोआप वाढते. मुलांना कोडी सोडवण्यास मदत करा. मुलांची फक्त घराबाहेरील खेळ किंवा घरातील खेळ खेळून त्यांचा विकास होत नाही, तर त्यांना त्यांच्या बुद्धीला चालना देण्यासाठी व त्यांचा मानसिक विकास होण्यासाठी कोडी सोडवायला द्या किंवा कोडी सोडवण्यासाठी त्यांना मदत करा. अशाने त्यांची स्मरणशक्ति वाढेल. मुलांनाच बनवा टीचर. फक्त मुलांना शिकवणे हे करताना मुलांना बनवा टीचर व तुम्ही व्हा विद्यार्थी. त्यामुळे मुलांना विषय चांगला समजेल व त्यांना गोडी निर्माण होऊन त्यांच्याबरोबर लक्षात राहायला लागेल व त्यांचा मानसिक विकास होईल. मुलांना बाहेर घेऊन जात जा.
आपल्याला जेव्हा जेव्हा वेळ असेल तेव्हा मुलांना बाहेर घेऊन गेले तर त्यांना नवीन नवीन गोष्टीची माहिती होईल, त्यांचे नॉलेज वाढून त्यांचा मानसिक विकास होईल. अशी प्रॅक्टिस ठेवली तर मुलांची नक्की स्मरणशक्ति वाढण्यास मदत होईल. मुलांना अभ्यास करताना जोरजोरात वाचायला सांगा, म्हणजेच मोठ्याने वाचायला सांगा. काही मुलांना मनातल्या मनात वाचून लक्षात नाही राहत व ते पटकन विसरून जातात, तर त्यांना अभ्यास करताना मोठ्याने वाचायला सांगा. त्यामुळे त्यांचा आवाज ऐकून येईल व लक्षात ठेवणे सोपे जाईल. मुलांनी जोरात वाचले तर त्याचा लवकर लक्षात राहते. आपल्या मुलांना चांगला वक्ता बनवा. फक्त आपले मत दुसऱ्यांच्या समोर मांडणे जरुरीचे नाही, तर मधूनमधून दुसऱ्यांचे पण ऐकून घेतले पाहिजे. आपण दुसऱ्यांचे काही पण न ऐकता आपलेच मत दुसऱ्यांवरती लादले तर त्याचा चुकीचा अर्थ लोक काढतात. त्यामुळे आईवडिलांनी मुलांना शिकवले पाहिजे की दुसऱ्यांचे म्हणणे ऐकले पाहिजे व तसेच प्रेरितसुद्धा केले पाहिजे. असे समजावल्याने मुलं दुसऱ्यांचे ऐकायला शिकतील व त्यांचा विकाससुद्धा होईल. अभ्याससुद्धा जरुरीच आहे. मुलांनी फक्त एकदा लक्षात ठेवणे काफी नाही, तर त्यांनी ती गोष्ट लक्षात ठेवण्यासाठी सारखा त्याचा अभ्यास केला पाहिजे. म्हणजे जास्त दिवस ती गोष्ट लक्षात राहील व त्यांची स्मरणशक्ति वाढेल. मुलांना काही शिकवल्यानंतर मधूनमधून त्या गोष्टींबद्दल विचारत चला किंवा त्यांना वाचायला लावून मग लिहायलासुद्धा सांगत चला. मुलांना मुबलक पाणी सेवन करण्यास द्यावे. लहान मुलं आपली स्वतःची काळजी घेऊ शकत नाहीत. ते आपला अभ्यास, शाळा, खेळ यामध्ये बिझी असतात. तेव्हा आईवडिलांनी त्यांना समजावून सांगितले पाहिजे की रोजच्या जीवनामध्ये पाणी पिण्याचे काय महत्त्व आहे. तसेच मुलांना पाणी पिण्यासाठी अलार्मसुद्धा लावून देऊ शकता व मुलांना सांगू शकता की पाणी सेवन केल्याने आपली स्मरणशक्ति वाढते. छोट्या छोट्या कामामध्ये मुलांची मदत घ्या. आई आपल्या मुलांना काही कामं करायला देत नाही, पण मुलांना छोट्या छोट्या कामांमध्ये मदत करायला सांगितले तर त्यांचा शारीरिक व मानसिक विकास होऊ शकतो. मुलांना बाहेरून काही सामान आणणे किंवा छोटा काही हिशोब असेल तर तो त्यांना करायला लावणे, त्यामुळे त्यांचा मानसिक विकास होतो. मुलांना तूप सेवन करायला द्या. मुलांच्या डाएटमध्ये तूप शामिल करा, त्यामुळे स्मरणशक्ति वाढेल. तुपाच्या सेवनाने मुलांची स्मरणशक्ति वाढते. शब्द जोडून वाक्य कसे बनवायचे ते शिकवा. मुलांची स्मरणशक्ति वाढवण्यासाठी आईवडिलांनी त्यांना शब्द जोडून वाक्य कसे बनवायचे ते शिकवावे. असे केल्याने मुलांची समजून घेण्याची शक्ती वाढते. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.